जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर वाहतूक शाखेतर्फे शहरातील गजबजलेल्या ठिकाणी बेकायदेशीर वाहन पार्किंग करणे, विनापरवाना वाहन चालविणे, सीट बेल्ट न लावणे, हेल्मेट न घालणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे यासारख्या विविध कार्यवाही मागील गेल्या एक महिन्यापासून शहर वाहतूक शाखेतर्फे करण्यात येत आहे. नंदुरबार शहर वाहतूक शाखा करण्यात आलेल्या कारवाई या जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर वाहतूक शाखेतर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या उपस्थितीत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भरत जाधव यांनी ड्रायव्हिंग लायसन्स नसणे पस्तीस केसेस, रहदारीस अडथळा निर्माण करणे चाळीस केसेस, ट्रिपल सीट चार केसेस यांतून एकूण ऐंशी हजार रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.